Good morning, welcome to Jini's vlog. आज आम्ही लोकल ट्रेनचा प्रवास करतो आहे kartikला घेऊन. आम्ही चाललो आहे माझ्या मम्मीकडे वरळीला, म्हणजे मुंबईला. सो हा kartik लोकलमध्ये त्याने खूप मस्ती केली आणि फायनली आम्ही दादरला आलो, उतरलो, कॅबमध्ये बसलो. पावसाळा असू दे, गरमी असू दे, थंडी असू दे, पण गरमीच चालू आहे. खूप गरम होत होतं बाहेर. कॅबमध्ये थोडं आम्हाला बरं वाटलं. घरी पोचूस तर थोडा वेळ झाला आम्हाला. आणि जेव्हा आम्ही घरी पोचलो, घरी पोचल्यावर मस्तपैकी मम्मीने फिश फ्राय थाली केली होती जावयासाठी आणि लेकीसाठी. आम्ही जेवण एन्जॉय केलं, थोडा आराम केला आणि संध्याकाळी निघालो शिवाजी पार्कला, दादर chowpattyला. खूप दिवसांनी, मी तर ॲक्च्युली एक वर्षाने वगैरे गेले असेल तिकडे. आधी आम्ही लग्नाच्या आधी एकदा गेलेलो, पावसाळ्यातच गेलेलो आणि यावेळेला पण पावसाळ्यातच गेलेलो. खूप जुन्या आठवणी हे झाल्या, रिफ्रेश झाल्या, खूप छान वाटलं. आम्ही ते हे डाळ कैरी घेतलेली खायला आणि आम्ही एन्जॉय केला हा आपला सी व्ह्यू मुंबईचा खूप दिवसांनी. खूप मजा आली. आणि नंतर तिथून निघता निघता ह्यांनी बघितलं की तिथे भरतीची मुलं गोळाफेकची प्रॅक्टिस करत होते. मी ह्यांना फोर्स केला की तुम्ही एक गोळाफेक मला करून दाखवा. ते त्या रेडी होत नव्हते लवकर. मी त्यांना म्हणलं, मी त्यांना चिडवायला चालू केले की नाही, तुम्हाला येतच नाही, तुम्ही विसरले. मग ते जरा चॅलेंज होऊन त्यांनी घेतलं गोळाफेक त्यांच्याकडं आणि मला करून दाखवलं आणि खूप भारी वाटलं त्यांना पण. त्यांच्यासाठीच मी त्यांना फोर्स करत होते की तुम्ही ट्राय करा, त्यांना पण जरा जुन्या आठवणी. आणि अशारित्या त्यांनी गोळाफेक केला आणि ते लाईनच्या पूर्ण पुढे निघून गेलेलं. ते मुलं म्हणले की तरी पण आम्हाला वाटलं तुम्ही पोलीसच आहात. सो आम्ही घरी जाता ते एक कप कॉफी पिली, घरी गेलो, जेवलो, kartikला नानीकडेच ठेवलं आणि परत आम्ही ठाण्याला निघालो. So end of the vlog, bye.